मी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करतो. सर्व मान्यवर ज्यांनी आपल्याला इथं एकत्रित केलंय ते आपल्या ह्या गणाचे उमेदवार महेशजी देशमुख आणि त्यांच्यासोबत आमचे बाकीचे महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार. काँग्रेसचं काय होईल, काँग्रेस काय आहे, काँग्रेस मुक्त भारत करायचा आहे, अनेक जण हे प्रयत्न करतात. गेली दहा बारा वर्ष आपण तेच ऐकतोय, पण ते जेवढा जोर लावायला लागले तेवढ्या चांगल्या पद्धतीनं काँग्रेस परत एकदा उभारी घेत आहे. प्रत्येक त्या निवडणुकीमध्ये, प्रत्येक प्रचारामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये जेवढं ते काँग्रेसचा आवाज किंवा ह्या देशामध्ये त्यांचा विचार रुजवण्याचा प्रयत्न करतायत, तेवढ्याच मोठ्या पद्धतीनं काँग्रेसचा विचार हा वाढतोय. जनसामान्यामधून तो आक्रोश तो त्याच्या मनामध्ये जो दडलेला आहे तो तो व्यक्त करतोय. प्रत्येक लोकशाहीच्या मार्गानं प्रत्येक येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक काँग्रेसच्या बाजूने आपली ताकद उभी करतायत. आणि आमच्या सगळ्याच वक्त्यांनी तर सांगितलं की मोने निवडणुका न घेणे, मतदार याद्या चोरी करणे, ह्याच्यावर जास्त काळ भाजपचे लोक काम करतात. आणि गेली जिल्हा परिषदची निवडणूक ही दोन हजार सतरा मध्ये झाली होती. नियमानं बावीस मध्ये पाच वर्ष घेतल्या पाहिजे होत्या, पण त्या गेली चार वर्ष प्रशासक कारभार प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक महानगरपालिकेमध्ये त्यांनी राबवला. तर त्यांना माहिती आहे की जर आपण लोकांसमोर गेलो तर लोकांनी जे आपला खरा चेहरा आहे तो ओळखून पाहिलेला आहे. आपण जरी लोकांसमोर विकास पुरुष अमुक अमुक सांगून लोकांकडे गेलो, आश्वासनं देऊन लोकांकडे गेलो, पण ती आश्वासनं त्यांना मात्र पूर्ण करता आली नाही. आणि अनेक त्या गोष्टींच्यामुळे लोकांपुढे जाण्याचं त्यांच्याकडे काही ठोस मुद्दा उरला नाही. आणि हेही निवडणूक मी खरं तर ह्या व्यासपीठावरून सुप्रीम कोर्टाचे आभार मानतो की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की एकतीस जानेवारीच्या आत महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या काही निवडणुका स्थगित आहेत किंवा ज्यांचा कार्यकाळ संपलेला आहे तो तुम्ही तातडीनं घेतला पाहिजे. म्हणून घाई गडबडीनं त्या महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या, आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या, आणि ह्याही तुम्ही बघा त्याच्यातही त्यांनी दोन टप्पे पाडले.
याच्यात दोन टप्पे पाडले, मग मध्ये मतदानाची तारीख बदलली. म्हणजे काही करून ह्या निवडणुका कशा बशा आपल्याकडं करता येऊ शकतात का ह्याच्याकडेच त्यांचं बारकाव्यानं लक्ष आहे. लोकांच्या प्रश्नाकडे त्यांचं लक्ष नाही. जी आश्वासनं मागच्या जिल्हा परिषदमध्ये दिली होती, आज खऱ्या अर्थानं धाराशिव जिल्ह्याचा कारभार ज्यांनी केला तरी लोकांसमोरून मांडलं पाहिजे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत आमची सत्ता होती, सतरा ते बावीस आणि बावीस ते सव्वीस आम्ही सरकारच्या माध्यमातून काय काय धाराशिवला देऊ शकलो हे खरं तर त्यांनी सांगितलं पाहिजे. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये हे आलं पाहिजे. अध्यक्ष त्यांचे, पालकमंत्री त्यांचे, सरकार त्यांचं, पण धाराशिवच्या जनतेला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून काय मिळालं हे त्यांना मात्र सांगता येत नाही. आणि निवडणुकांच्या समोर येऊन परत नवीन काहीतरी आश्वासन द्यायची, लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण करायचा की जर आता तुम्ही जसं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी केलं की जर तुम्ही आमच्या आमदारांना निवडून दिलं नाही तर आम्ही लाडक्या बहिणीच्या यादीमधून तुमचे नाव बदलू, तुम्ही आमच्या लोकांना निवडून दिलं नाही तर तुमची कर्जमाफी नाही होणार. अनेक अशा गोष्टी जाहीरनाम्यामध्ये सांगायचं आम्ही अमुक करू तमुक करू, आणि मग लोकांना भेडसावायचं की तुमच्या मूलभूत गरजा ज्या शासनाकडून सरकारकडून तुम्हाला मिळत आहेत, केंद्र शासनाकडून तुम्हाला मिळत आहेत, त्या आम्ही आमच्या कार्यकर्त्याला तुम्ही जर मतदान दिलं नाही तर तुम्हाला त्या मिळणार नाहीत, म्हणून आमच्या भागात आमच्या लोकांना तुम्ही ताकद दिली पाहिजे. एवढा मोठा पक्ष आहे, दिल्लीपासून गल्लीपर्यंत त्यांची सत्ता आहे, जागतिक पातळीवरचा सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून स्वतःला ते म्हणून घेतात, पण निवडणूक जर आली तर काँग्रेसवाल्याला डोळा मात्र मारायचा सोडत नाही. साहेब, त्यांचं विशेष प्रेम आहे. काँग्रेसचा चांगला कार्यकर्ता दिसला किंवा एखादा कार्यकर्ता काम करतो म्हणला की त्याला आपल्याकडे कसं आणायचं. अख्खी भाजप देश काँग्रेस मुक्त करायला निघालेली भाजप काँग्रेस युक्त झालेली आहे, ह्याच्याकडे मात्र त्यांचं लक्ष नाहीये. म्हणजे जे काँग्रेस मुक्तचा विचार नारा देत आहे तुमच्यामध्ये भाजप काँग्रेस युक्त झालेली आहे. कधी कधी आम्ही आता तरुणांच्या सोशल मीडियावर पाहत असतो, बरेच तरुण आता रील करतायत, रील करून काही जण आपली उपजीविका, बेरोजगारीचा टक्का ह्या देशामध्ये एवढा वाढलाय की काही लोक रील करून आपली उपजीविका भागवतायत. तर त्या रीलच्या माध्यमातून काही तरुण आम्हाला पाठवत असतात की साहेब काँग्रेसचे एवढे तिकडे गेलेत, एक दिवशी या सगळ्यांनी ठरवलंच परत एकदा पलटी मारायची तर अख्खा भाजपच साहेब होईल साहेब.
म्हणजे आपण ह्या देशाचा इतिहास जर बघितला तर जेव्हा जेव्हा देशामध्ये असं संकट आलं, राजकीय संकट आलं, तर एकमेव विचार ह्या देशामध्ये रुजला तो काँग्रेसचा विचार. इंग्रजांची आपण मानायचो, ब्रिटिश साम्राज्य, ब्रिटिश राज, तेव्हाचे ते बीजेपी, ब्रिटिश जनता पार्टी. आणि आता म्हणजे सर्वांच्या विरोधामध्ये कुणी जर आवाज सामान्याचा उंच केला असेल तर तो काँग्रेसचा विचार. धाराशिव जिल्हा असेल, लातूर असेल, मराठवाडा असेल, त्या भागामध्ये जर आपण पाहिलं आपली परिस्थिती काय होती. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या लढ्यानंतर आपल्याला हा भाग मिळाला. त्या काळातली परिस्थिती आणि आजची परिस्थिती, त्या परिस्थितीमध्ये जर आपण जर पाहिलं तर कुणी योगदान दिलं? राज्याचे मुख्यमंत्री असतील, पहिले मुख्यमंत्री ते आतापर्यंत आदरणीय विलासराव देशमुख साहेबांपर्यंत हा जो काही यशोगाथा आपल्या भागातली झालेली आहे आणि ही परिस्थिती, ही घडी चांगली असताना याला बिघडवण्याचा जो कट कारस्थान करतायत ते भाजपवाले करतायत. ते स्वतःच्या मित्राचे कधी होऊ शकले नाही, स्वतःच्या नेत्याचे कधी होऊ शकले नाही, स्वतःच्या विचाराचे कधी होऊ शकले नाही. आज यांना सत्ता पाहिजे म्हणून कोणताही विचार चालतो, त्या दृष्टिकोनातून ते चालताय. तर विचार करा, हे भारतातल्या लोकांचे, सामान्य जनतेचे कधी होऊ शकते? त्यांना फक्त सत्ता, सत्तेतून पैसा, पैसातून सत्ता, त्यांचा एवढाच कार्यक्रम चालू आहे. आताही तेच चालू आहे. कुठला पक्ष फोडायचा, कुठला आमदार फोडायचा, कुठला नेता फोडायचा, जे मानेल ते. स्वतःचं संख्याबळ असेल तरी पोट भरत नाही, अजून बाकीचे पाहिजेत. कुठेतरी आपण विचार केला पाहिजे, लोकशाहीमध्ये हे सगळं जे त्यांचं चाललंय, संविधानातले अधिकार लोकांचे हिरावून घेत आहेत. मधल्या काळामध्ये संविधान बदलायचे नारे त्यांनी लोकसभेमध्ये दिले, देशाच्या या जनतेने त्यांना धडा शिकवला, त्यांचं बहुमताचं सरकार बाहेर पाडलं आणि आता ते कोएलिशनच्या माध्यमातून त्यांची संख्याबळ जेमतेम जी काही जमलेली आहे सभागृहात त्याच्यावर सरकार चालवत आहे. सत्ता आपल्याकडे राहावी याच्यासाठीच ते काम करतायत. आणि आता बिनविरोध निवडणुका काढायचं, मतदान चोरी, वोट चोरी, तर राहुलजींनी सांगितलंच साहेब, आमच्या निलंग्यामध्ये आता उमेदवार देखील चोरीला गेले. काँग्रेस पक्षावर अधिकृत उमेदवार त्यांनी अपहरणाची आम्हाला कंप्लेंट पोलीसमध्ये द्यावी लागली आणि ते उमेदवार माघार घेण्याच्या दिवशीच प्रकट झाले तरी माघार घेतली. म्हणजे इथपर्यंत त्यांची मजल गेलेली आहे की लोकशाही पद्धतीमध्ये एखाद्या उमेदवाराला देखील त्याचं अपहरण करून परत त्याच्याकडून उमेदवारी माघार घेण्यापर्यंतचं काम सध्याच्या भाजपच्या माध्यमातून चाललंय. हेच आपल्याला रोखायचं. आपल्या ह्या परिसरामध्ये जिल्हा परिषदेमध्ये काय काम झालं विरोधकांना सांगता येत नाही, तर त्याच्यासाठी सर्वात चांगलं उत्तर महेश देशमुख आहे. जी जी कामं एखादा सदस्य निवडून गेल्यानंतर करायची असतात, महेश देशमुख ही चलती फिरती जिल्हा परिषद आहे.
पाणी पुरवठ्याचे कामं त्यांनी केले, बोर पाडून दिले, विद्युतीकरणाची कामं करून दिली, सभागृह बांधून दिली, स्वच्छता मोहीम केली, स्पोर्ट्सचे इव्हेंट त्यांनी घेतले, शेतकऱ्यांना अनुदान मिळवून त्यांनी दिलं. प्रत्येक जो व्यक्ती ह्या भागात अडचणीत असेल त्याचं काम करण्यासाठी काँग्रेसचा माणूस हा आपल्या समवेत आहे, आपल्या खांद्याला खांदा लावून आपल्या अडीअडचणीमध्ये तो काम करतो. लागेल की राजीवजी सातव असतील, हर्षवर्धनजी सपकाळ असतील, राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली युथ काँग्रेस म्हणूनही तयार झालेली फळी आहे. हर्षवर्धन सपकाळ साहेबांना जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद, आमदारकी याचा अनुभव आहे आणि कार्यकर्त्यासाठी विचारधारेवर जो काम करणार असेल त्याच्यासाठी सर्वत्र प्रयत्न करण्याचं काम हर्षवर्धन सपकाळजी करतात. आणि मला आपल्याला खात्रीपूर्वक सांगावं लागेल, आपण महेशला जर इथं निवडून दिलं तर हर्षवर्धन सपकाळ साहेब त्याला राहुल गांधींच्या टीम मध्ये घेतल्यावर राहणार नाही, हे आपण इथं लक्षात घेतलं पाहिजे. येणाऱ्या भागामध्ये आपल्या कार्यकर्त्यांची ताकद वाढवण्याचं काम हर्षवर्धन साहेब करणार आहेत. त्यांच्या विचाराखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली लातूर महानगरपालिका अमित भैयांच्या नेतृत्वाखाली आम्हाला तिथं काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचा पर्याय लातूरमध्ये आम्ही उभा केला. त्याचाच अनुकरण आपण आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून धाराशिव असो, लातूर असो, मराठवाड्यामध्ये अनेक जिल्हा परिषद आहेत, तिथं आपल्याला कार्यकर्ते म्हणून सक्षमतेने काम करायचं. संख्याबळ काही असो, घाबरू नका. आपला हा विचार हा कायम ठेवायचा आहे. लोकशाही टिकवण्यासाठी, लोकांचे हक्क अबाधित ठेवण्यासाठी काँग्रेसच हा एकमेव सक्षम पर्याय आणि येत्या सात तारखेला हा ताकद दिली पाहिजे. एवढा मोठा पक्ष आहे, दिल्लीपासून गल्लीपर्यंत त्यांची सत्ता आहे. जागतिक पातळीवरचा सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून स्वतःला ते म्हणून घेतात, पण निवडणूक जर आली तर काँग्रेसवाल्याला डोळा मात्र मारायचा सोडत नाही. साहेब, त्यांचं विशेष प्रेम आहे. काँग्रेसचा चांगला कार्यकर्ता दिसला किंवा एखादा कार्यकर्ता काम करतो म्हणला की त्याला आपल्याकडे कसं आणायचं. अख्खी भाजप देश काँग्रेस मुक्त करायला निघालेली भाजप काँग्रेस युक्त झालेली आहे, ह्याच्याकडे मात्र त्यांचं लक्ष नाहीये. म्हणजे जे काँग्रेस मुक्तचा विचार नारा देत आहे, तुमच्यामध्ये भाजप काँग्रेस युक्त झालेली आहे. कधी कधी आम्ही आता तरुणांच्या सोशल मीडियावर पाहत असतो, बरेच तरुण आता रील करतायत. रील करून काही जण आपली उपजीविका, बेरोजगारीचा टक्का ह्या देशामध्ये एवढा वाढला आहे की काही लोक रील करून आपली उपजीविका भागवतायत. तर त्या रीलच्या माध्यमातून काही तरुण आम्हाला पाठवत असतात की साहेब, काँग्रेसचे एवढे तिकडे गेले, एक दिवशी या सगळ्यांनी ठरवलंच परत एकदा पलटी मारायची तर अख्खा भाजपच साहेब होईल साहेब. म्हणजे आपण ह्या देशाचा इतिहास जर बघितला तर जेव्हा जेव्हा देशामध्ये असं संकट आलं, राजकीय संकट आलं, तर एकमेव विचार ह्या देशामध्ये रुजला तो काँग्रेसचा विचार आहे.